Hello friends, welcome back to my vlog. तर गावावरून सुट्टी संपल्यानंतर आल्यानंतर पहिल्यांदा मी इकडे झाडांचा व्हिडिओ घेतलेला आहे. कारण पहिलं मला जी गावी गेल्यानंतर काळजी लागते की झाडांचं काय होईल, तर झाडे अगदी फ्रेश होतीत. त्यामुळे इकडे पहिला व्हिडिओ मी झाडांचाच घेतलेला आहे. कारण गावी गेलो तर आपण राहायला झाडे वाळतात, त्यांना पाणी मिळत नाही. पण इकडे गावी गेल्यानंतर एक पाऊस होऊन गेला होता, त्यामुळे पावसामुळे झाडे एकदम फ्रेश होती. ते बघून मला खूप छान वाटले. तर चला म्हटलं आता पावसाळ्याच्या आधी इकडे आपण घर स्वच्छ करून घेऊया, एक डीप क्ली क्लीन असं होऊन जाऊ दे. तर पाऊस येऊन गेल्यामुळे उन्हाळ्यात जो पाऊस येतो त्या पावसातून माती खूप उडते किंवा धूळ खूप उडते, त्यामुळे ही सगळी पावसाचे थेंब पडले होते त्या स्लायडिंगवरती खूप माती येऊन पडली होती वाऱ्याने. तर हे छान असं मी त्या पंपातून पंपातल्या स्प्रेनं बाहेरच्या साईडनं असं क्लीन करून घेतलेलं आहे. हा पंप माझ्यासाठी खूप युजफुल आहे, कारण हे झाडावरती पाणी मारण्यासाठी किंवा औषध मारण्यासाठीच मी घेतला होता. पण हा मला स्लायडिंग ची उंची असल्यामुळे हात पोचत नाही, तर ते छान असं त्यानं स्प्रे करून मी क्लीन करून घेते. तर इकडे स्लायडिंग छान क्लीन करून घेतल्या, झाडांना थोडं स्प्रे केलं आणि इकडे आता फ्रीज स्वच्छ करून घेते. फ्रीजचं पण कसं एक आठ दिवस तो बंद होता, त्यामुळे आल्या आल्या पहिल्यांदा मी तो फ्रीज स्वच्छ करायला घेतलं. कारण बंद होता म्हणजे स्विच त्याचा ऑनच ठेवला होता मी, पण दरवाजा वगैरे बंद असल्यामुळे ते आपल्याला पण वापरायला नको वाटतं. एक आठ दिवस बंद असल्यामुळे, त्यामुळे चला म्हटलं पहिल्यांदा फ्रीज स्वच्छ करून घेऊ, कारण हा फ्रीज आपल्या सगळ्यांसाठी एक महत्त्वाचा घटक आहे. त्याच्यातच सगळ्या आपण वस्तू खाण्यापिण्याच्या ठेवत असतो. तर मी हा फ्रीज आठ दिवसाला आठ दिवसातून एकदा स्वच्छ करतच असते, पण आता म्हटलं चांगली त्याची स्वच्छता करून घेऊ. इतका काय माझा फ्रीज असा त्याच्यामध्ये जास्त साहित्य वगैरे नाही आहे नाही आहे रिकामाच आहे. आणि त्याच्यावरती अशा मी मॅट टाकलेले आहेत, फ्रीजच्या कवरसोबत मला मिळालेले आहेत, त्याच्यामुळे काचा वगैरे फ्रीजच्या शक्यतो जास्त घाण होत नाहीत. असा फ्रीज आता मी इकडे स्वच्छ करून घेत आहे. तर गावी गेलो की आपण निवांत राहतो, पण घरी आल्यानंतर त्याच्यापेक्षा इकडे डब्बल काम आपल्याला आपल्यासाठी असतंच आपल्या घरी. तर इकडे स्विच पण मी स्वच्छ करून घेते. स्विच पण मी आठ दिवसातून एकदा अशी स्वच्छ करते, त्यामुळे बघू शकता म्हणजे प्लगचा किती कलर व्हाईट आहे, अगदी नव्यासारखे आहेत ते. तर चला इकडे ॲक्वागार्ड पण स्वच्छ करून घेऊया. आतून हा मी एक पंधरा दिवसातून स्वच्छ करते. पहिला ॲक्वागार्ड होता तो असा आतून क्लीन करता येत नव्हता, पण हा खूप छान असा आहे. हा आता अलीकडे आम्ही नवीनच घेतलेला आहे. तर ह्याचं वरचं टोपण काढून पूर्ण पाणी कमी करून आतून पण क्लीन करता येतो.
ही एक गोष्ट मला ह्या ॲक्वागार्डची खूप वा छान वाटली की हा आप आतून पण क्लीन करता येतो आपला आपल्याला स्वतःहून. तर चला इकडे ॲक्वागार्ड पण क्लीन झालेला आहे. आणि इकडे बघते तर खूप कपाटावरती अशी धूळ पडली होती. अगदी आता ह्याच्या एक पंधरा दिवस आधीच किंवा महिनाभर आधी मी इकडे स्वच्छता केली होती, पण बघते तर खूपच धूळ दिसली. मग एक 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 त्याचे ते त्याच्यावरती भरणी त्याच्यावरती काढेल तशी धूळ भरपूर दिसायला लागली. तर चला मला आज कपाट पण चांगलं असं क्लीन करून घेऊ. बघू शकताय किती धूळ पडलेली आहे. तर घर बंद होतं तर इतकी धूळ आली म्हणजे वारंच खूप असणार, त्यामुळे त्याच्यातून धूळ येऊन बसलेली आहे. तर चला म्हणलं आता चांगलं कपाट स्वच्छ करून घेऊया. आणि हा स्पंज खूप छान आहे, एकदम छान प्रकारे असं क्लीन होतं त्यानं. स्पंज म्हणण्यापेक्षा एक वेगळंच टिश्यू प्र पेपरसारखाच आहे तो पेपर, तोही मी ऑनलाईन घेतलेला आहे. तर चला इकडे आता चांगलं क्लिनिंग चालू आहे. आणखीन धूळ बघू शकताय तुम्हीच, इतकं आठ दिवसात एकदा माझं पूर्ण क्लिनिंग चालू असतं, पण भरपूर धूळ होती. समोरून उभार उभारल्यानंतर काय दिसत नव्हती, पण वरती चढल्यानंतर खूपच दिसायला लागली ती. त्यामुळं म्हटलं चला आता इकडे स्वच्छ करून घेऊ सगळं. हे मी ऑनलाईनच घेतलेलं आहे कपाट. हे व्हाईटमध्येच मला कलर आवडला होता, पण पांढऱ्या कलरचं शक्यतो कसं मेंटेन मेंटेनन्स खूप ठेवावा लागतो, म्हणजे त्याच्यावरती थोडी जरी धूळ पडली तरी ती दिसून येते, तशी डार्क कलरची दिसून येत नाही. त्यामुळे हे चांगल्या प्रकारे आता इकडे पुसून घेतलेले आहे. ह्या सगळ्या माझ्या कडधान्याच्या भरण्या ह्याही मी मागच्या वेळेला आतून वगैरे सगळ्या क्लीन करून ठेवल्या होत्या, पण त्याचे पण टोपण पांढऱ्या कलरचे असल्यामुळे तेही मी आता इकडे स्वच्छ करून घेते. त्याच्यावरती पण भरपूर अशी धूळ दिसत होती. तर चला इकडे आता चाललेलं आहे क्लिनिंग. तर गावी आपण जातो, थोडा थोडे दिवस आराम करतो, पण इकडे आपल्या आपल्या घरी आलं की आपलं हे रुटीन परत चालू होतं. त्यामुळे सगळा आराम तिकडे केलेला इकडे बा बाहेर पडत आहे. तर चला इकडे झालेलं आहे छान असं किचन क्लीन, मस्त असं व्यवस्थित जसं मला लागतं तसं. तर इकडे ह्या टी व्हीवरती पण धूळ होती, ह्या सगळ्या शोच्या वगैरे वस्तू ठेवलेल्या आहेत, त्याच्यावरती पण धूळ होती, तर ती सगळी व्यवस्थित क्लीन करून घेतलेली आहे. एकदा घर क्लीन झाले की आपलं मन पण छान फ्रेश होतं, आपल्याला एक नवीन एनर्जी होते. घर क्लीन तर सगळं छान असं माझं मत आहे. तर चला इकडे बघू शकता आता इकडे पण व्यवस्थित अशी झाडं फ्रेश. त्यानंतर त्या स्लायडिंग पण मी स्वच्छ एकदम करून घेतलेल्या होत्या. इकडे सगळं बसायचे अरेंजमेंट पण व्यवस्थित करून घेऊन किचन झालेलं आहे इकडे क्लीन. ट्रॉलीज वगैरे सगळ्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. आणि इथं सकाळपासून उठल्यापासून सगळं हा पोर्च पण खूप ह्याच्यावरती मात कुंड्यातील मातींचं पाणी ते पडलं होतं. हे सगळं हा पोर्च स्वच्छ करून घेऊन डस्टबिन ते सगळे स्वच्छ करून ठेवलेले आहेत. तर गावी सगळी नवीन कपडे घेऊन गेलो होतो आणि ती काय मशीनला लावू शकत नाही आपण, ती हातावरती धुवावी लागतात. त्यामुळे ती इकडे कपडे धुत होते. तोपर्यंत स्वरा म्हणली, मम्मा मी फरशी पुसून घेते. तर स्वराला सुट्टी असल्यामुळे तिची थोडी मला हेल्प होते. त्यामुळे स्वराने इकडे पुसून घेतलेले फरशी. आणखीन खूपच लेट झाला होता आंघोळीला वगैरे. भूक पण मुलींना खूप लागली होती, मलाही लागली होती. आता म्हटलं भाजी चपाती केव्हा बनवायची म्हणून पटकन अशी रेसिपी इकडे मी चीज पराठा बनवत आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला भूक लागते तेव्हा पटकन अशी ही रेसिपी बनते. तर इकडे बनवलेला आहे चीज पराठा. असं चीज चपातीच्या पिठावरती चपातीचा एक गोळा लाटून घ्यायचा, त्याच्यावरती चीज किसून टाकून त्याच्यावरती लाल तिखट, चटणी, मीठ, हळद टाकून घ्यायची किंवा चिली फ्लेक्स टाकलं तरी चालतील, कोथिंबीर, कांदा पण टाकू शकतो ह्याच्यामध्ये. पण मी इकडे पटकन असं बनवत होते, त्यामुळे फक्त मी तिखट आणि मीठच टाकून घेतलेलं आहे. आणि हा आपण मोदकाची जशी पारी बनवतो तशी इकडे बनवून घ्यायची आणि हा असा लाटून घ्यायचा. अशी पटकन रेसिपी खायला पण खूप छान, मुलांना तर खूप आवडते. मी कधी असं झटपट काय बनवायचं असेल तर चीज पराठाच बनवते. तुम्ही नक्की बनवून ट्राय करून बघा, खूप छान, मुलांना तर खूप सॉस बरोबर खायला आवडते. तर असा इकडे हा बनवून घेऊन थोडासा जाड क्वांटिटीमध्ये म्हणजे त्याचा लेअर जो आहे तो थोडा जाडच ठेवायचा आहे, जास्त असं पातळ करायचं नाही. चला इकडे बनलेला आहे चीज पराठा. तर सकाळपासून असं भरपूर काम होतं, त्यामुळे म्हटलं आता सगळा स्वयंपाक बनवत बन बसण्यापेक्षा इकडे चीज पराठेच बनवूया, मुलींना पण आवडतात आणि आपलं पटकन पण होऊन जातं. त्यामुळे माझा हा चीज पराठा ही रेसिपी कशी वाटली नक्की तुम्ही बनवून ट्राय करून बघा. स्वराला भरपूर चीज आवडतं, त्यामुळे त्यामुळे तिला मी वरून चीज टाकून दिलं होतं. तर कसा वाटला हा माझा होम क्लिनिंगचा व्हिडिओ नक्की कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.